हा सीमावाद संपल्याशिवाय घराला घरपण येणार नाही. तुझ्या संग सांज रंग होई दंग, हा प्रेम रंग. प्रीतम्मा प्रीतम्मा ए जवळी शिमा, तो शिमा मैं रामा, दुनिया से क्या लेना.
भाव, ओ भाव.
सीमा.
शिमा नाही, गाना.
गणा, अरे गणा, काय रे?
काय चाललंय भाऊ?
अरे काय लागा गाना, माझी झोप मोड केली. चांगलं मी स्वप्न बघत होतो.
कसलं स्वप्न?
आत्ताच्या नवीन मंत्रिमंडळात माझा मंत्री म्हणून मी शपथविधी घेताना नेमकं तुम्हाला उठवलं.
भाव, वर्षातनं किती वेळा शपथविधी घेता तुम्ही? दर महिन्यात तुमचा शपथविधी होतोय. मला काय वाटते भाऊ माहितीये का, तुम्ही माझ्यापासून काय लपवू नका. तुम्हाला काकीचा विरह सहन व्हायना.
हे गाणा, तिचं नाव कशाला मध्ये घेतलं?
अहो, भाऊ, घ्यावं लागतंय मला. किरकोळ भांडणावरनं तुम्ही आज काकी जिथे गावाला सांगता हिमालयात गेली, हिमालयात गेली. लोक आता म्हणाले इथे का नाही हिमालयात माघारी, का तिथनं बी पुढे गेली अजून?
गाणा, मी अक्षरशः इथून पुढे सांगणार, देश नव्हे परदेश भ्रमंतीला गेली. तुला काय करायचं रे? माझ्या प्रपंचात तू लक्ष घालू नको. तुला 2 टाइम मिळतोय ना, 3 टाइम मिळतोय ना.
भाव, काकी फक्त तुमची एकट्याचीच नाही, ती माझी बी कोणतरी लागते. मला सुद्धा घर सोनं सोनं दाखवते. आणि काकीच नाही आली तर माझ्या लग्नाचं कुठं येईल बघायला पुढं?
ती माझं मी बघतो, नाहीतर तुला मी तसा ठेवीन.
इतका ह्याकडचा स्वभाव चांगला नाही माहितीये का तुमचा? ह्यो स्वभाव का तुम्ही कडल नेताय कोणास ठाऊक?
ए गाणा, माझ्यासारखं तिच्यावर कोणच प्रेम करत नाही, पण माझ्या प्रेमाला जर कोण आडवं गेलं ना तर मी आडवंच करतो. अला का रामभाऊचा राग दिसतोय, प्रेम कळणार नाही काय?
अबा बरोबर आहे, मला कळतंय, पण तुम्ही दोन दोन पावलं मागं घ्या की तुम्ही. किती वेळा त्यांनी फोन केला?
मुच्छड छाप, मी मुद्दाम बोलावतो, समाजाला कळाय नको, गावाला कळाय नको की बाबा रामभाऊच्या घरात काहीतरी वाद आहे. मी मुद्दाम सासऱ्याला मध्ये आधी बोलावतो. कसं काय हे म्हणजे माझ्या मित्रपरिवाराला कळेल किंवा अण्णा येतोय म्हणजे सगळं सुखरूप आहे. तुला काय माहिती इंटरनल गोष्ट?
अहो, इंटरनल गोष्ट मला पडायचं बी नाही. मला फक्त मी एकच सांगतो की फक्त काकीला आणा.
आणायचं माझा मी बघतो. कामाधंद्याचा बघ, रानात जा, व्यायाम कर, करिअरला महत्व दे.
आता काकी गेल्यापासून व्यायाम होतोय का?
का?
होतोय का व्यायाम?
का ती काय ट्रेनर आहे काय तुझी?
ट्रेनर नाही, मला इथं ट्रेन व्हावं लागतंय ना. कच्च्या चपात्या, कच्च्या भाकरी. तुम्हाला भाकरी भाजून घालतोय मी, पण मी कच्च्याच खातोय.
त्या भाकरीवर देणं झालं, जा भाकरी टाक, दोन भाकरी टाक आपल्याला. जा उठ.
ना.
उठ के आता ए गणा.
हो भाऊ, टाकतो टाकतो बरं का.
जा.
मला कुठं माहिती तुम्हाला ह्या टाइमला जेवायला लागतं.
जा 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 बाळा जा.
अहो भाऊ, झुकला 2 मिनिटं तर काय फरक पडतो या?
आण ए गणा, रामभाऊ सगळं काय करेल पण झुकणार नाही, वाकणार नाही, तुटणार नाही, मोडणार नाही, मोडल.
का झुकणार नाही म्हणजे तुमच्या मानाला त्रास आहे का?
जा जा. ए गणा, तू म्हणतो ना रामभाऊ म्हणजे पाठीचा कणा, जा. काका तुम्ही फोन घरी ठेवलाय.
बोला रामभाऊ.
सुभाषरावच्या मेहुणीची वास्तुशांती, तुमचं भजनी मंडळ घेऊन त्यांच्या घरी वास्तुशांतीच्या कार्यक्रमात वाल्या बुक्यासहित तुम्हाला बोलावलंय भजनाला.
हो होय, त्या सुभाषरावच्या मेहुणीची वास्तुशांती आणि तिथली भजनं काय पेटली ती काय? इथली भजनं कांबळेश्वर मधनं सुभाषराव
ए
काकांचा सूर एकदम भारी. मी मेहुणीला सांगितलं, त्या निमित्तानं आपल्याला पण जायला येईल.
ए ए बाळू, ए बाळू, तिथले भजन तज्ञ आहेत, पण ह्यांचा इतिहास आहे.
आणि तिथल्या भजनाला काय जाणार?
ह्यांचे वडील नानासाहेब जगताप, चुलते सदाशिवराव जगताप, ह्यांचं लय मोठं गाजलेलं भजन होतं, त्यांच्याही वारस आहे.
महेंद्र कपूर सारखा आवाज आहे त्यांचा, पहाडी आवाज आहे बाळासाहेब.
आणि तुमचा तुमचा
माझा त्याच्यापेक्षा पुढचा आहे.
म्हणून तर तिकडे न्यायचंय.
काका काय इट घ्यायला आलाय काय?
हिट गेला
कोणाला आता काय बांधकाम करता? झाले की सगळे तुमचे बांधकाम?
सासरवाडीला पाठवायची.
अरे सासरवाडीची भरती करणारे अवलाद आहे नो, तिकडे हिथनं इटा तिकडे न्यायला निघालाय काय? तिथल्या इटा जळल्यात होय.
रामभाऊ, हे सासरवडी प्रेम करतात, तुम्हाला सासरवडीत येऊन देत नाहीत म्हणून का सासरवडीला नाव ठेवता तुम्ही?
सुभाषराव, मी असा माणूस आहे, एखाद्याच्या तोंडाकडे म्हणजे नाही म्हणजे नाही बघत, एखाद्या ठिकाणी नाही म्हणजे नाही जात, तुमच्यासारखं लाचार करत नाही.
रामभाऊ, तुम्ही एखाद्याच्या तोंडाकडे बघत नाही ते राहू द्या, तुमच्या सासरवाडीचीच तुमच्या थोबाडाकडे बघत नाही, जाय त्या तोंडाकडं.
ए अरे माझं मुद्दा मी तोंड जाळून घेतलंय, दिष्ट लागू नाही रामभाऊला म्हणून. हा रामभाऊ म्हणजे काय हलका माणूस आहे का?
सुभाषराव, तुम्हाला पण काय अक्कल नाही, ज्याला बायको नांदवायची अक्कल नाही त्याच्या नादी लागलाय तुम्ही.
ए ए बाळ्या बाळ्या, ए ए
बघितलं का काकांनी? आणि कोण शिकवतोय मला? ज्याला सासरवाडीत किंमत नाही कुत्र्याची, तो मला शिकवतोय सासरवाडीला मदत करणार.
ए कुत्र्या, ही तुम्हाला शिकवू नको. हो रामभाऊ स्वाभिमानी आहे, लाचार सारखा तुझ्यासारखं.
राम थांबा की, थांबा की, राम राम
काय मारा की, मारा की, मारा की, मारा गरीबाला मारा, डोक्यात नीट घाला.
थांबा, ऐका ना
चारित्र्य चांगलं आहे बाळासाहेबांचे
तुम्हाला दुसरं काय जमत? दुसरं
अहो
चारित्र्य चांगलं.
जमलंय काय?
काका, तुमच्या सासरवाडीत इटा ह्याच्या सासरवाडीत चुकीच्या जाऊ नाही.
रामभाऊ, ऐका,
अहो कच्च्या इटा जाऊ नाही म्हणून मी चेक करत होतो.
तुम्ही आज बाळासाहेबांची विटी उगारलाय, पण गावात दबक्या आवाजात काही चर्चा आहे माहिती आहे ना? रामभाऊला साधी पुढारपण करतात, बायको सांभाळायचं जमते का?
अशी चर्चा गावात चालेल.
चर्चा चालते रामभाऊ गावात.
गरीबाव इट उचलताय तुम्ही, गरीबाव.
बाळ्या, ए अरे अरे ज्याच्यात त्याचं उमऱ्याच्या आतलं पाहणार जे ते बघा ना, गावाला काय करत तुमचं तुम्ही बघा म्हणा.
अरे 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 अरे, माझ्या इट उघरायचे का कारण तुमचे?
बाळ्या, तुझ्या सासरवाडीत कच्ची इट जाऊ नाही म्हणून मी चेक करत होतो.
तू मला काय इट भट्टीवाले कामाला ठेवले काय? तुम्ही माझ्या इट का उघडली?
गप्पा की रामभाऊ,
उगारणं हा नाही पाहिजे मग.
बायको ऐकते का तुमचं?
ए बाळ्या,
थांबा
गाणं ऐकतो का तुमचं?
ए तो
राम, गप्पा की तुम्ही.
हे बघ बाळ्या, तू तुझं तू बघ, माझ्या इथं सासरवाडीबद्दल माझ्याबद्दल काहीच बोलायचं नाही काका. तुमच्या सासरवाडी तुम्हाला
रामभाऊ,
रामभाऊ ऐका, किंमत असेल नसेल पण माझं ऐका, बाळासाहेबाचे चारित्र्य चांगलं आहे, तुमचं बी चांगलं आहे,
किंमत असेल नाही तर नसेल, पण आणि आमचं काय वाईट आहे काय?
नाही नाही,
ऐकून घ्या, तुमचं बी चांगलं आहे, पण मी 5 बारे त्यांच्या संग व्यवहार केलाय, माझा 1 रुपया बुडवला नाही.
आणि आमचा कधी दिला नाही
तुम्ही कुणाला मदत केली?
का? सगळ्या गावाला करतो, सगळ्या गावाला.
कुणा कोणत्या गावात? रामभाऊ काय करेल माहिती का?
अरे ऐशान खरा मावश इसरून गेला बाई तो.
ऐक ऐक राम, मी काय करेल माहिती का? मी हाताला थुका लावेल आणि चटा चटा थोपडी ना मी रामभाऊ काय मला गरीबाला मारायचं कारण नाही.
मी चपलीला ठोका लावेन, चटा चटा वाजून
बघा गरीबाला अन्याय, गरीबात काका तुमच्या देखता अन्याय गरीब.
रामभाऊ, रामभाऊ
सुभाषराव आता मारायला लागलं की माझं म्हणतोय मी गरीब आहे.
ऐका, अरे तुमच्या मैत्रीत एवढी का भांडणं करता?
मी सुभाषराव यांच्या तोंडावर थुकत सुद्धा नाही कधीच. काय थुकायचं घाण आणि थुकायचं नाही घाण म्हणजे मी रामभाऊ नीट वागा राव.
तुझ्यासारखी घाण मला दिसले ना मी साईड देऊन जातो.
मग काय
मग तू घाण तर दिसायचा विषय नाही, मला जाऊ द्या सुभाषराव.
ए कुत्तरड्या, ए कुत्तरड्या, काय आला माझ्यापाशी?
ए कुत्र्या, ए भिकार हड्या,
मी तर काकांच्या बरोबर सकाळ
अध्यक्ष, अध्यक्ष
मी सुभाषराव
काकांना ढाब्यावर जेवण नेणार आहे मी. काय नाही चित्र मला कारण नाही, हाताने स्वयंपाक करून खावा.
कशासाठी भांडताय तुम्ही?
ए बाया, तू माझ्या प्रपंचाबद्दल काहीच बोलायचं नाही. सुभाषराव तुम्हाला तरी काय घेणं देणं नाही. आपण भजनाचं सांगायला तो काका भजनाला जाऊ जाऊ नका, जाऊ नका.
हल हल
ए हलमानार कोण? माझं मी प्रपंचाचं मला कोणी समजू नका.
आमच्या आमच्या स्नेहलची बट्टी
आणि बघा सुभाषराव, सुभाषराव तुम्हाला सांगतो, तुला बी बाळ्या सांगतो, माझ्या जर नादी लागलं ना मी चापटीन.
काय सांगू काय सांगू?
तिकडं. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके मग गणू खाणार आयती भाकर. जण गालाला खाजवर तर खाजव आली.
हो बाप, आता बिता काय खांजावणार नाही, मरणाचा मळ आहे तुमच्या गालाला. ही सगळं कालवण काळ होय.
अरे रामभाऊचं गाल म्हणजे डांबरी सडक आहे, स्वच्छ एकदम. थांब मी खाजवतो.
हो भाऊ, आपण खाणार नाही मी तुम्हाला आता. आता आरा आरा आरा
काय खाजव आली बावळट आहे काय तू?
हे एवढं घाणेरडं कुठं असतं होय?
ए माझी मी मग खाईन, तुझी तू खा. ते शहाणपणा करतो काय? हा
हा, माझी मी खाईन ही आता ही मलाच भाजावं लागेल. नुसतं मळायचं माहिती तुम्हाला. आणि ती कर नका मसुबाला रॉट केल्यागत. चांगलं करा जरा, मळा चांगलं पीठ. तीनदा भाकरी तुटती ती.
रामभाऊच्या हाताखाली अक्षरशः महाराष्ट्रातला बटारखाना दिला ना ते रामभाऊ नीट नीट करून मॅनेजमेंट करू शकतो, नियोजन.
बटारखाना दिला ना तिथली माणसं बटरागत करून टाकताल तुम्ही.
गणा असं स्वावलंबी खरंच माणसाने असावं.
भाऊ तुम्ही आता एक गाणं म्हणला, अरे संसार संसार, पण त्याच्या एक मला गाणं आठवलं या, कशी नशिबान थट्टा आज मांडली.
तुला अक्कल पाहिजे गणा, थट्टा मांडणारच की.
का कर
अरे व्यायाम करायचा, करिअरला महत्व द्यायचं, महाराष्ट्र केसरी होणार.
होईल की महाराष्ट्र केसरी? असा चाकू भाकरी थापायचं आल्या होणार की महाराष्ट्र केसरी?
गणा
काकीच्या हाताला चवच भाऊ वेगळी पण.
ए त्याच्यापेक्षा काकीच्या हातापेक्षा माझ्या हाताला चव आहे.
हो
माझ्या हातचं खा खा खातोय आणि काकीचं नाव काढतोय.
नाही, हाय हाय भाऊ, तुमच्या हाताला एक नंबर आहे, भारी चव आहे. करा करा, हे काय आता झालं कालवून करा. मी आपला असंच म्हणतो भाऊ.
काकीच्या लाडकान दोन पाय मोडका चापटीतच पाडी.
हे बघ गाना, भाकरी टाक.
दे भाऊ.
भाकरी त्या टाकताना मोडली तर तुला मोडी ना.
नाही आता वाय चांगली मळली भाऊ.
असं
मला लगेच पटापटा.
काय करतो गाना? गाना काही म्हण बर का, जेने काम तेने करूचे. महिलांनी खरंच काम चांगली करतात बर का, पण काय
पाणी लावा भाऊ भाकरीला भरपूर.
जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर. मोडेल भाकरी पण गडेल भाकरी.
ए ए तिथंच थांबा तुम्ही.
ए गणा!
हा लाव तिथंच थांब. अरे कशाला भाऊ पळते तसं नाही काय
ओ भाऊ कुठं काय पोरांना काय काय करत होता? पीठ मळत होता काय?
ए पोरांनो, उद्या जर समजा मी गणाला कोल्हापूरला तालमीत टाकलं तिथं स्वयंपाक कोण शिकवणार त्याला? म्हणून मी गणाला हे ट्रेनिंग देतोय, घरगुती ट्रेनिंग.
अहो काय भाकऱ्या काय करताय, चपात्या काय करताय, घराचं बटाटा
अरे बटाटा कापतोय माझी. उद्या मी कोल्हापुरात आले मित्र आल्यावर ना.
काय नाही सगळं स्वयंपाक.
आणि तुम्हाला काय स्वावलंबन वगैरे काय नावाची गोष्ट कळते का नाही? हा, स्वतःच काम स्वतः करावं.
चला निघा निघा, इथं आला वर.
ए पोरांनो, चहा करू लेकरांनो दोन दोन घोट पिऊन गेला असता.
चला चला लागा.
अरे चहाला तरी थांबवायचं. हे तुझी माजगी आलेत काय मित्र परिवार घरात?
कशाला चहा? माझगी म्हणजे कळलं नसतं. अख्ख्या तोंडाला हाताला कशाला पीठ लावून घेतलंय तुम्ही? काम कमी उद्योग जास्त वाढवताय तुम्ही.
असं काय माझी जास्त लागलंय काय?
मग मग
तुझ्या लावतो तू त्याशिवाय समाधान कर. भाकरी तुला शिकवा ते शिकवा, खा ते खा.
अंगावर टाका की अख्खं. ही काय बस की काय करायचं? जाऊ दे.
पप्या, आज जांभळीला जाऊ की का?
हा. कुठे होती तू? होय.
हा रानात जाऊ की जांभळी काढायला. किती दिवस झाला जांभळी खाल्ली.
अरे आपण खातोय पण ही नुसतं आयतं पायतं खातंय खाल्लं, आपल्याला वर चढायला होतंय.
अरे छोट्या, त्याला झाडावर चढा येईल का?
हा हा, करताय.
अरे पण मी राखण करतोय की तुमची.
गप तू, काय तरी बोल नका आम्हाला.
छोट्या, तू आहे का ना कना कना झाडावर चढतो, त्याला आहे का ना झाडाचं नुसतं बुंदा धरून बसतो तो, पण त्याला वर जायला येत नाही.
मग खातो कसा?
मी पिशवी घेऊन, अरे मी पिशवी घेऊन थांबतो आणि त्यात माझा दोस्त उद्या असतात तरी लाका हे केला असं देवाला गेलाय त्यो रो.
कुठे गेलाय?
अरे छोट्या, त्याच्यापेक्षा पप्या परवडला की.
हा.
करू धरू तर लागतो गणा, काय करू लागतो नुसतं आयट्या पितावर रेगुट्या मारत बसतो त्यो.
त्याचं लय कमी वेगळं बाबा.
नुसता बसतो मालकावाने.
हा.
अरे चार चार जांभळे तोंडात आहे तरी म्हणतो ही काढ रे ती काढ रे. अरे मला तर त्याला कुठं जर न्यायचं म्हणलं का ना,
बोल की बोल.
त्याला कुठं जरी न्यायचं म्हणलं मला जमतच नाही.
हा,
त्याला नेल्याशिवाय कुठं जमत नाही मला. तुला
तो असलाच पाहिजे आमच्यावर.
शो पाहिजे, तू पाहिजे, तुझ्याशिवाय मजा आहे का गाणा?
हा यो तू पाहिजे आमच्या. हा.
नाही नाही, माझ्या संग माझ्या आहे का माझ्या संग सजा आहे म्हणून सांगत होता.
अरे मित्रा, तू असल्याशिवाय मला जमत नाही बाबा, काय माहिती तुला.
असं होय.
सगळीकडे आपल्या असतो केला का ते?
गाणं म्हणजे आपली ताकद आहे का.
मग काय लय नाव होता मागायचं तर तुला.
मला वाटलं का माझे काहीतरी तुम्ही मागे टीका करताय.
एवढी एवढी ताकद आहे आमची.
ऐक, तुमच्या तिघांना बी सांगतो, जर माझी माग जर टीका कोणी केली ना तर मरस्तोवर मारी ना मी.
आपण तर नाही भाऊ.
आपण तर नाही बाबा करत.
मग अरे टापच नाही कोणाची तर.
हा.
गाणं.
बर काम करा, चला रानात मी फिरून.
काय करायचं राहणार आता, आत्ताच आलोय आम्ही न.
जांभळं काढायचे म्हणून.
जाऊ की मग आता कुठे लगेच.
दुपारनं जाऊ, पण तुला घरची काम असतात बाबा, आम्हाला काय.
हे घरचे गणाला असते काम.
होय आमिर, जर समजा काय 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 रे नशीब असतं, स्वतःच भाकरी करून खायची आहे, कसं असतं वाटतं रे?
तुला काय त्याचं करायचं?
कोण कोण कोणाला?
तू गाणाबद्दल बोलतोय काय? गाणा, तुला का असलं भाकऱ्या थापताना आणि घरची कामं करताना मला तर बागवा नाही बाबा.
कोणी भाकऱ्या थापल्यात काय पण माझ्या आपा उठवू नका.
बर का, समक्ष बघितलाय हे तर काय सांगणार नको. आता झाडत होता, आता बोलायला काय नको हे करू. आम्ही समक्ष बघितला आम्ही.
तू तर गपच, तू बार काय म्हणून तुला लय वेळा मी माफ केलंय बरं का, पण असं मध्ये मध्ये जर बोलायला लागला ना.
बार काय म्हणूनच खरं बोलतो मी, शांत बसतोय.
हा.
नाही नाही, तुला दुसरं काहीच खरं बोलता येत नाही का?
का मग करत नव्हतो घरी काम.
ही ते येऊन ही खरं सांगायला लागला का तू? अरे करत होतो ना, लोकांच्या ताटल्या घेऊन जाण्यापेक्षा घरचं काम करायचं का कसल्या लिहिलाच?
मी सांग रे, काय करतो आज?
हा, का लोकांच्यात तर काम करत नव्हतो ना, का लोकांच्यात करत होतो?
अरे गाणं आम्हाला, अरे आम्हाला तुझी काळजी वाटते म्हणून आम्ही सांगतोय.
माझ्या पाप्या, माझी काळजी तू करू नको. तुला मी किती वेळा म्हणलं रे, तुझी मिळवणी मला दे म्हणून, दिली का तू? तुला काळजी माझी वाटत असती ना, तू 100% हो म्हणला असता. काय कमी रे आमच्यात? होय रे?
अरे काय तुझं करिअर आहे गाणा?
अरे आमदार खासदार सारखी लेवला, आमदार खासदारासारखी लेवलची लोक आमच्या घरी पंक्तीला असतात.